हे माझ्या पाप करतेस पाप.
अरे मोठ्यांना बसू द्या ना.
माझ्या बायकांची पंगत नंतर आहे.
अरे हा हे घाणेकर
होऊन जाऊ दे.
बोलू काय पण अर्धे जेवून झालं रे.
हा हा तू बोल बोल बोल.
हे नको बोलू, नको. एक श्लोक बोलू काय? एक श्लोक बोलू? बोला बोला पुढे वा.
अरे बोल ना.
नको माईक.
अरे बोल.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, बस बस. अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा आठवी, हेरंबा गणनायका गजमुखा बाप्पा बहुतोषवी. हर हर
महादेव.
गोविंद गोपाळ हे दोघे बंधू, जेवत होते दही भात लिंबू. जेवता जेवता चमत्कार झाला, त्यांच्या पंगतीला पांडुरंगाला. हर हर
महादेव.
बघ तुझ्याकडे असतील तर.
हा बघूया, हाय जवळच आहे, थोडं जेवण बिवून होते.
हा मग मी ठेवून येते.
एवढी पापड पाहिजे, हे पाय नीटणार रे. आपण आहे ना मामीकडनं पापड घेऊया. ए पापड दे ग जरासा.
अल्प इकडे आला कधी तू? अरे
हा तुमच्यासाठी चालू आहे. घे पापड घे.
तुम्हाला पाहिजे?
ए बायकांनी नाव आत्ताच घ्या मग.
बायकांनी बायकांनी बँड पथक बनवलं सेम सेम साड्यांचा. भात जास्त खावा, भात जास्त खावा, भात भात.
एक पंगत उठल्यावर आली आहे मी.
सेम साड्यावर नाचणार आहेत.
माझी बाबडी पापड खातोय. अहो, पापड कसा खातो तू? ते बाहुलीला पकडते मी. कशा पापड खातो? खाऊन दाखव पापड त्याला.
वहिनी.
तू खा, तू खा, तू खा पापड.
वहिनी.
मोतू नाही, तो आलाच नाही रे. परत कर. बाबू नाही घेतला. हा बघ, पापड खातोय.
माशी घेत ना, रडायला लागली.
नरमलाय तो, बरं नाही वाटत आहे. कालपासून आजारीच आहे. भाजीवाले भाजी, अरे भातवाले आले भात.
खजिना तिथे बसला ना खजिना.
अरे हा बा उजाडला. तू कसं काय बसलास?
एक नंबर जेवण हा भाई, काय विषय नाही.
कोणी बनवलंय जेवण?
हे आरामात जा, हे आरामात जा, व्हिडिओ व्हिडिओ आरामात जा, आरामात जा.
वाढशील ना भाजी?
बोलतील जेवायला पण देत नाही, जेवताना पण काढतात <laughs> व्हिडिओ.
चल चल, भरपूर जेवला, उठ.
अरे देवा, ये हे घे बघ, हे बघ. हा
हे भात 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 कोणाला पाहिजे काय? डाळ डाळ डाळ
हे कॅटरेस वाले बोलवलं, कॅटरेस वाले.
डाळ डाळ कोणाला डाळ? सचिनदा, सचिनदा काय पाहिजे?
चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
काय?
मम्मम मम्मम मम्मम.
जलेबी मागू नको, जलेबी बायको नाही देत. बायको देत नाही घरी. आम्ही स्वतः मागवतो. नाही नाही, परमिशन घ्यायला लागेल तुला पहिले तिकडे. पहिलं सांगायचं.
महाद्या, तुझं पोट फुटेपर्यंत जेवायला लावणार आज.
मी सगळ्याची डील करून ठेवल्या. तिकडे पण दोन दोन देऊन आलो. त्यांनी मला पण दिला पाहिजे.
एनर्जी आले व्हिडिओ मध्ये सगळ्यांना. अरे जेवायचं मन इटून जाईल एवढं बडबड करणार तर. नाही जात तो आता कोणाकडे सध्या.
ए पाणी पाणी कोणाला?
अरे पल्लवीला माईक दे रे बोलायला.
एक एक
ए ते काका लोक उठले ना तुम्हाला फटके देतील.
ह्याच्यात भात काढा ना.
इकडे आमचं जेवणाची सिस्टम आहे. हे आमच्याकडचं जेवण. बाबू पापड खाल्लास काय तू? आमच्या काकी अ नावा पाठ करा, नंतर घ्यायचे. सेम सेम साड्या घातल्यात ना? हा ओके ओके.
घ्यायचे माईक वर सगळ्यांना थांबवून येण्यासाठी.
कसली रेल करायचे पापडची? पांढरा भात.
जलेबीचे डील करायला लागलो.
ए, डाळ तडका, डाळ तडका, डाळ तडका. अनुक्रमांक चुकतोय तुझा.
मग याच्यानंतरच आहे म्हणून मी थांबलो.
दीप्ती, भात किती पाहिजे? डाळ किती पाहिजे बघ. विहीर कर ना, विहीर बनव ना.
हे एका साईडला एका साईडला कोण काढतं रे असं?
हा वीर आम्हालाही बघायचे.
डाळ तडका, डाळ तडका, डाळ तडका. विहीर बनव ना.
वैष्णवी बसलेली बसलेली वैष्णवी निशू अं, मिनू बसलेली सोबत.
त्याच्यात जाईल या ह्याच्यात. तिला बोललो.
पंक्तीत कधी जेवलात काय?
अरे आला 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 हे आला आला. लवकर लवकर. हे जलेबी
मला फेमस नाही व्हायचं.
हे जलेबी नको बोला नको बोला. ये ये लास्ट पॉइंट लास्ट पॉइंट.
जेवला काय?
तू भर ना.
अरे आपला पॅडी कुठे गेला?
पॅडी तिकडे आहे.
पॅडी जोक बिक बोल यार. जोक बोलतोय, सॉरी श्लोक.
जा तुम्ही, दादा जेवला नाहीये.
मी जाऊ तिकडे.
हा,
मम्मीला सांगितलं.
पॅडी होऊन जाऊ एक श्लोक.
जावा तुम्ही, दादा जेवला नाही.
बोललो मी जोकर नुसतं बोलत
एक एक कविता एक कविता.
दादा जेवला नाहीये.
ए
मम्मीला सांग मी जातो.
मम्मी जेवायला बसली का नाही?
बाय आहे बाय.
नंतर सांग तिला. नंतर सांग मी जातो.
हा.
नाही
ठीक है ना? ए भाई दिल दिल में बोलना मत बाद में भाई लफड़ा होएगा, पहले बोलो.
यार वही काल मागायला पाहिजे होती.
भाई बट्ट्या को दो.
असं असं इकडनं असं असं असं
दर्शन कुठे आहे?
कॉल कर ना.
थांबा एक मिनिट थांबा ना अजून
अरे मम्मीला पण बोलवायचं. माझ्याची मम्मी पण नाही आली.
ए मम्मीला बोला ना. ए
हा पुढं.
पुन्हा काल पण तसं.
हा
हे अजून कोण बाकी आहे?
हा व्हिडिओ व्हायरल एकदम. हा
अजून कोण बाकी आहे काय?
हा जेवला, अल्प्या जेवला, अल्प्या जेवला का?
दर्शन पण
तर कसं आलं जेवण?
सगळी बाकी आहे, शुभ्या आहे, आद्या बाकी आहे,
जेवण मस्त.
मी सांगते,
सगळे बाकी आहे.
हा ये इथे.
हा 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 का नाही. हा हा येस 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 येस.
कच्चा आहे, भात कच्चा आहे.
हा
हे हे
हे सिक्रेट था, पता नहीं था.
पहिला माझ्याकडनं कर आणि त्याच्यावर आण, मग माझ्याकडनं माझ्याकडनं पहिला
हा हा
हा? बटाट्याची भाजी बघ, थांब बघते.
बघा व्हिडिओ क्लिक झाला ना.
नाही ठीक आहे.
आणि हे आमचे पाहुणे आहे. अरे थांब,
जा भेंडी वाढला बघ केवढा.
अरे फुकट होईल खा.
भेंडी नाही, भात भात
भात भात भात भात नाही पाहिजे मला.
डाळ डाळ डाळ.
डाळ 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 डाळ.
वेट गेन हो गया.
हा ना बॉडी बनते बोलतो.
काका डाळ इकडे इकडे.
माझ्या तुझ्या हातून नाही घ्यायचं बोलतो.
हा?
तू जास्त वाढशील.
ए दे दे ओंकार ओंकार
माझ्या वाढ, माझ्या तू वाढ.
तुमच्या आज अजून संपला नाही.
माझ्या भर ते भर.
दे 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 अजून दे.
काका हा बघा.
अरे एकदा पडल्यावर तर खायलाच लागतं. भर ते भर टाक.
ए, निचली जात काय तू मैं तेरे से ले लेगा.
तो घरी घेऊन जाईल.
इकडे भात. ए ना भात दे.
ए घरी घेऊन जाईल, सांगेल मम्मी भात संपला नाही म्हणून.
ए ना भात दे, भात संपला यांचा. काका
ए भात दे भात दे भात दे.
आम्हाला काका काका.
लावून लावून खाते.
दे दे भात दे भात दे, अरे भात दे, ती लावून लावून हे करते. हा.
मी रेडीच आहे.
अरे पण मी घेतला आता, मी परत घेईन तेव्हा,
नाही नाही असं नाही.
दर्द दर्द.
मी परत घेईन तेव्हा तुला बोलवेन मला.
अरे हे बरोबर नाही. हे मला मला कुठे माझी कंपॅरिझन करतोय तू?
आपण अन्न वेस्ट नाही घालवत रे तुमच्यासारखं.
हो वेज नाही हो का?
ओ वाढला वाढला.
त्याला भरला वाय काढा ना, मारा धरून तुला.
भर भर.
बस बस झालं, ठीक आहे
मला मला एवढा.
क्या नल्ला आहे रे.
ठीक आहे ठीक आहे. आता आता मला तुझी नाही.
काका डाळ, काका इथं डाळ डाळ.
त्यांना गरज आहे इथं डाळीची.
तुम्ही जेवायच्या टायमाला पण जोक करता यार.
जेवण बिवण झालंय सगळं, जेवण वाटून झालंय आणि आता इकडे भांडी घासतायत सगळे. हो काकी पाणी आणायचं काम करतायत. आणि हे पबजी लवर इकडे बसलेत सगळे आणि इकडे भांडी घासायचं काम चालू आहे. काकी कसं वाटते भांडी घासून?
हाय. ए, तुला कसं वाटतंय ते सांग.
भांडी घासून कसं वाटतंय?
मी मी काय भांडी घासत नाही.
रात्री मंगळागौर करशील ना?
मी काय भांडी घासत नाही. माझं कसं झालंय माहितीये, मोठं जेव्हा टोप असायचं ना तेव्हा शिंदे काकी मोठा टोप घासतात, तर त्यांना घासायला सांगते मी.
पण मी यावर्षी पाण्याचं काम घेतलं.
मी फक्त उभी राहते.
साडी नेसायला कशावरून सांगायची?
मॅचिंग मॅचिंग साड्या आहेत सगळ्यांच्या, सगळे असे बावरून गेले आहेत. काय जोश मध्ये भांडी घासतायत,
काय करायचं?
एकदम जोश मध्ये भांडी घासतायत, जोश मध्ये भांडी घासतायत. एवढी भांडी घासून झाली आहेत.
हा माझा आहे. माझा हो. अगं तुला काय जोर आलाय काय? हा?
ए पाणी पाणी पाणी.
पाणी हा इकडे हाय का? लोकांकडे असते.
तर ते मोठा टोप बघा रे, माणसाला कुठला द्यायला लागेल त्यावर. मी आपला मोठा टोप घेऊन बसायचा.
ए भाविका, हा? ए भाविका, अगं तू पाणी जास्त नाही पाहिजे.
काय नाही बराबर.
नवीन.